नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, धनंजय मुंडे हे भगवानगडावरती गेले आणि तेथील महाराजांना काय पिन मारली काय माहिती, महाराज डायरेक्टली आले, प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि सांगतात धनंजय मुंडे हे निर्दोष आहे, त्यांच्यावरती आम गंभीर आरोप केले जातात, जे आरोप आहेत त्यांची तुम्ही हालत बघितली का वगैरे असं काहीतरी. म्हणजे त्यांनी एक संदेश दिला की भगवानगड जे लोक मानतात तिथले लोक कसं उचकायचे, धनंजय मुंडे यांच्या विरोधात कसे आवाज उठवतील. मग त्यांनी आता धनंजय मुंडेंना म्हणत होतं आपले दरवाजे सर्व बंद झालेत, मग काहीतरी आता महाराजांना पुढं करायचं. ज्या पंकजा मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे त्या गडावरती काय झालेलं आहे, पंकजा मुंडेंना त्या गडावरती काही दिवस येऊन दिले नाही आणि धनंजय मुंडे राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वार्थासाठी तिथे गेले का? मग ते म्हणतात धनंजय मुंडेंवरती खोटे गुन्हे दा दाखल होतात, ते निर्दोष आहेत, आरोपींचं गुणगान गायले त्यांनी, असे लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स घेतली. मग मुंबई तक या चॅनलवाल्यांनी त्यांना इन्व्हाइट केलं की आमचे तुम्ही काही प्रश्नांची उत्तरे द्या. मग मुंबई तकवाल्यांनी त्यांना काही असे प्रश्न विचारले, नामदेव महाराज शास्त्री डायरेक्ट पळूनच गेले. म्हणजे तुम्ही आता फक्त व्हिडिओ बघा, म्हणजे नेमकं चाललंय काय, म्हणजे त्या महाराजांना कुणी पिन मारली, ते महंत आहेत, एक संतांच्या रूपामध्ये आपण अशा व्यक्तींना बघतो. मग असे लोक जर ह्यांना प्रश्नांचं उत्तरच येत नसेल तर ह्यांनी मग राजकीय नेत्यांचं पाठबळ देऊ नये आणि आरोपींचं समर्थन करू नये, नाही तर असं जर झालं तर मग अवघड आहे महाराष्ट्रात. सर्व गुन्हेगारांचं समर्थन करायला आपापल्या जातीचे महंत संत उठले तर मग अवघड आहे. तुम्ही फक्त एकदा हा व्हिडिओ बघा, ते कसे पळून गेले, त्या पत्रकारांनी कसे प्रश्न विचारले, फक्त तुम्ही व्हिडिओ बघा.
हे आरोप होतात की ते काही आरोपींना राजाश्रय देत होते, त्यांचा एक त्यांचा एक वरदहस्त होता.
तर मॅडम, आपला विषय संपत संपलेला आहे.
त्या धनंजय मुंडेंना जेव्हा तुमचा पाठिंबा येतो,
आपण धनंजय मुंडेला निर्दोष मानता हे माझ्यासाठी पुष्कळ आहे.
माझा प्रश्न तुम्ही पुन्हा एकदा ऐका आणि मी मला प्रश्न
मी राजकीय नाहीये मॅडम, मी राजकीय नाहीये.
बघत राहा, बघत राहा, बघत राहा,
मला इतर विषयी प्रश्न विचारू नका. धनंजय, धनंजयची आई, धनंजयचे वडील, वडिलाचे वडील,
मी धनंजय मुंडेंवरच तुम्हाला प्रश्न विचारतेय. ज्या धनंजय मुंडेंवर एखाद्या आरोपीला किंवा काही आरोपींना वरदहस्त दिल्याचे आरोप होत आहेत, त्या धनंजय मुंडेंना तुम्ही पाठिंबा देत आहात का?
तो तो न्यायालयाचा विषय आहे मॅडम, न्यायालयाचा विषय. तपास ज्या दिवशी धनंजय दोषी होईल त्याला मी न सांगता शासन, मुख्यमंत्री सगळे शिक्षा करतील ना. तो तुमचा आणि माझा विषय नाही ना. आज दोषी नाहीये हा महत्वाचा विषय. जेव्हा धनंजय दोषी सिद्ध होईल त्यावेळेस सरकार न्यायालय दोषी ठरवेल, त्याला राजीनामा घेईल त्यांचा.
नाही, पण त्या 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 संदर्भातलेच काही पुरावे जे आहेत ते उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेले आहेत.
आपण कशाला मध्ये पडायचं त्याच्या? तर ते न्यायालयाला द्या, न्यायालय ठरवेल.
तुम्ही प्रश्नच पूर्ण ऐकत नाही शास्त्रीजी, प्रश्न प्रश्न पूर्ण ऐका.
नामदेव शास्त्रीला ते पुरावे देऊ नका.
धनंजय मुंडेंवर एक आरोप होतोय तो पीक विमा घोटाळ्याचा, दुसरा आरोप होतोय तो म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिटचा.
तर मला काहीच देणं घेणं नाहीये, तो हत्यारा नाहीये, एवढाच
बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
पण तुम्ही त्यांना पाठिंबा देताय ना.
माझा विषय आहे. तो हत्यारा नाही म्हणून पाठिंबा आहे. त्यांच्या जीवनात अजून काय काय घडलेलं आहे तो पुराण माझ्यासमोर काढू नका. तो न्यायालयाचा विषय आहे, तो पीक विमा घोटाळा असेल किंवा अजून कोणी असेल किंवा काय, हा राजकारण नका सांगू. एक भक्त भेटायला आला, त्याला आशीर्वाद दिला, याचं राजकारण काय करता तुम्ही? याच्यावर काय बोलता तुम्ही? धन्यवाद. आपल्याला इथंच बोलून थांबतो.
नाही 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 त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पुढचे मुद्दे असे पण होते, ते म्हणजे की भगवानगड भक्कमपणे त्यांच्या पाठीशी आहे. दुसरा मुद्दा, राजकीय लोकांनी त्यांचे राजकीय व वैयक्तिक विषय डोळ्यासमोर ठेवून, ठीक आहे, नामदेव शास्त्रींना प्रश्नांची उत्तरं टाळायची होती हे दिसतंय. काही प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आलेली नसावीत यासाठी.
तर मंडळी, हा व्हिडिओ बघितला तुम्ही, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं की बाबा ज्या व्यक्तीला इन्व्हाइट केलं आहे त्यांना जर प्रश्नाचे उत्तर येत नाहीत मग ह्यांना कोणी बोलायला लावलं होतं का? प्रेस कॉन्फरन्स घ्यावं लावली होती का? महाराष्ट्र कुठल्या चॅनलवाले कुणाला इन्व्हाइट करू शकत नाहीत ज्यांच्याकडे प्रश्नाचे उत्तर असतात, जे खरोखरच या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतात, बाजू धरू शकतात, त्यांनाच इन्व्हाइट केलं जातं. मग ह्यांना जर प्रश्नाचं उत्तर नाही, डायरेक्ट त्यांनी ते कानातलं काढलं आणि टाकून दिलं, मला नाही तुमच्या इन्व्हाइटमध्ये जायचं, मग सर्व टाकून देतात. मग हे कशासाठी तुम्हाला बोलवलं होतं, उत्तर द्यायचे महाराज, असं नाही चालत. त्या पत्रकाराला सलाम आहे, मुंबई तकवाल्याला खरं त्यांनी असे चॅनल आहे, त्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची बाजू लावून धरल्यामुळे आज हे प्रकरण मीडिया ट्रायल जे होत आहे ना, फक्त हे मीडियाचं कौतुक करायला पाहिजे. प्रत्येक व्हिडिओ बातमी ते देतात आणि त्यांनी खरोखरच हे सिद्ध करून दाखवलं की महाराष्ट्र राजकीय नेते कसे वागतात. ह्या हत्येपासून खूप काही आपल्याला शिकायला मिळालं आहे. फक्त हा व्हिडिओ बघून तुम्हाला वाटलं असेल की धनंजय मुंडे यांनीच काहीतरी पिन मारली असावा. म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.